स्वराज्याचे गुप्तहेर शिवनेत्र bahirji naik यांच्या संपूर्ण कार्याचा वेध घेणारा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्याच चॅनेलवर. शिवकालीन संपूर्ण इतिहास, औरंगजेब मीर जुम्लाच्या मैत्रीचा भेद भाग 1. बहिर्जी पथकाचा आणि आपल्या कुशाग्र बुद्धीचा योग्य वापर करत शिवबाराजांनी पित्याला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढले होते. सह्याद्रीच्या डोंगरात राहून त्यांनी विजापुरी दरबाराचा निर्णय बदलला होता. आदिलशहाने ठोठावलेली मृत्यूदंडाची शिक्षा बदलवली होती. या कूटनीतीतील शिवाजी राजांचा विजय झाला होता, परंतु त्यांचे नुकसानही झाले होते. आदिलशहाने कोंढाणा मागितला होता, तो शिवाजीराजांना द्यावा लागला होता. राजकारणात एक पाऊल मागे पुढे घ्यावे लागते हे शिवाजीराजे जाणून होते. शिवाजीराजे आता स्वराज्य विस्ताराच्या तयारीला लागले होते, परंतु त्यांना आता आदिलशाहीवर आक्रमण करता येणार नव्हते, कारण शहाजीराजे अजून विजापुरात होते. तिकडे मुरादबक्ष खलिते पाठवत होता. पित्याला सोडवण्यास मदत केल्यास चाकरी करू असे आश्वासन शिवाजीराजांनी त्याला दिले होते. त्याची आठवण तो सतत करून देत होता. अर्थात हैदरच्या सल्ल्याने त्याने राजांचे म्हणणे मान्य केले होते, म्हणून हैदर आता अडचणीत आला होता. परंतु बादशहा शहाजहानच्या बोलण्याने मुरादबक्षला आग्र्याला जावे लागले आणि तो विषय कायमचा थांबला. हैदर हे आग्र्याला गेला होता. आग्र्यापर्यंत बहिर्जी पथकाची मुळं रोवण्याची संधी त्याला चालून आली होती. इकडे शिवाजीराजांनी कुतुबशाहीकडे नजर वळवली होती. पश्चिमी व्यापाऱ्यांवर लक्ष ठेवून असलेल्या सावजी या हेरांकडून नायकांना काही वेगळीच माहिती मिळाली होती. लवकरच गोवळकोंड्यातून दक्षिणेचं राजकारण बदलणार होते. मोठे राजकीय बदल घडणार होते. हे कार्य एक धूर्त व्यापारी करत होता. तो होता मीर जुमला. त्याचे गलिच्छ मनसुबे मोठे भयानक होते. तो संपूर्ण भारतवर्षाचे सत्ता समीकरण बदलणार होता. त्याच्या कपटी बुद्धीच्या जोरावर तो एक कूटनीती आखत होता. पुढील शतकानुशतके दक्षिणेत जो संहार होणार होता त्याला जबाबदार हा मीर जुमला ठरणार होता. अर्थात दक्षिणेच्या भविष्यातील बेहालीचा प्रथम गुन्हेगार मीर जुमला असणार होता. हेराकडून जी माहिती मिळाली होती त्याच्या आधारे शिवाजी राजांनी आणि नायकांनी तारा जोडून पाहिल्या. त्याच्या हालचालींच्या तारा त्यांना औरंगजेबाजवळ जाताना दिसत होत्या. ते पाहून राजे आणि नाईक अवाक झाले होते. आदिलशहा आणि कुतुबशहाला कानोकान खबर नव्हती की भविष्यात त्यांच्या पुढे काय येऊन बसणार होते.
शिवाजी राजांना मात्र मजबूत हेर पथकाच्या बळावर हे रूप मोठे होण्याआधीच कळले होते की त्यांच्या फांद्या कोणत्या दिशेने झेपावणार होत्या. राजांनी नायकांकडे पाहिले. समजलं राजे. शिवाजी राजांना काय बोलायचे होते ते नायकांनी त्यांच्या नजरेतच ओळखलं होतं. हा खूप मोठा धोका आहे, नुसते स्वराज्यासाठीच नाही तर दक्षिणेतील सर्व राजकारण्यांसाठी. मीर जुमलाची ताकद प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायला हवी. त्याचा मनसुबा नीट समजून घ्यायला हवा. तो ही धडपड सत्तेसाठी करत आहे की फक्त व्यापारासाठी? राजे विचार करत म्हणाले, माझ्या मते त्याचा व्यापार हाच दृष्टिकोन असू शकतो. भविष्यात औरंगजेब बादशहा झाला तर मीर जुमला संपूर्ण भारतभर व्यापार करू शकतो, म्हणून तो औरंगजेबाशी जवळीकता वाढवत असावा. पण तरी त्याचं प्रकरण उघडून बघायलाच हवं राजे. नाईक म्हणाले. पश्चिम सागरी तट उदाहरण आहे. व्यापाराच्या नावाने आलेले हे धनाढ्य नंतर शासक झालेत. नाईक, तुम्ही स्वतः गोवळकोंड्याला जा. मीर जुमला आणि औरंगजेबाच्या मैत्रीमागचा भेद उलगडून काढा. मीर जुमलाच्या खेम्यात आपले हेर पेरा. स्वराज्याच्या भविष्यासाठी आपल्याला आत्ताच पाऊल उचलायला हवे, शिवाजीराजे म्हणाले. आज्ञा राजे. नायकांनी वाकून नमस्कार करत राजांची आज्ञा स्वीकारली. शिवाजी राजांनी नजर खिडकीतून दिसणाऱ्या उगवत्या सूर्यावर पडली. निश्चयी नजरेने त्यांनी सूर्याकडे पाहिले. मूठ दुमडून छातीशी धरली. डोळे बंद करून ओठांनी हळूच पुटपुटले, आई भवानी, आमच्या मित्रास यश दे. नायकांनी स्मित केले आणि पुन्हा वाकून नमस्कार केला. राजाने नायकांचा नमस्कार आज स्वीकारला नाही. त्यांनी नायकांना कडकडून मिठी मारली आणि म्हणाले, नाईक, जेव्हा तुम्ही मोठ्या मोहिमेवर जाता तेव्हा ऊर भरून येतो. तुमचे सततचे आमच्याकडे येणे बंद होते. राजे शांत स्वरात म्हणाले. आज नाईक आपल्या भावनावर नियंत्रण ठेवू शकले नाहीत. त्यांच्या पापण्या आपसुकच पाझरल्या आणि त्यांनी राजांना पुन्हा मिठी मारली. आई भवानीची कृपा आहे आपल्यावर, नाईक सावजीला म्हणाले. सावजी बहिर्जी पथकातील एक प्रमुख अधिकारी होता. सावजीने गोव्यात आणि पश्चिम समुद्री समुद्रात शिवरायांचे हेर खाते प्रस्थापित केले होते. सावजी बुद्धिमान हेर होता. दौलतराव आणि सावजीची भेट 6 वर्षापूर्वी पंढरपूरला झाली होती. तेव्हा सावजी संन्यासी होता. विठ्ठल नामात आयुष्य व्यतीत करत होता. देवाच्या आशीर्वादाने सावजीला कुशाग्र बुद्धिमत्ता प्राप्त झाली आहे आणि त्याचा उपयोग सावजीने शिवाजी राजांसाठी करावा यात जनतेचे भले आहे, हे नायकांनी त्याला पटवून दिले होते. त्यानंतर सावजीने बहिर्जी पथकाचे 2 वर्षांचे प्रशिक्षण पूर्ण केले होते. त्याच्यावर किनारपट्टी भागात हेर खात्याचा प्रसार करण्याची जबाबदारी दिली गेली होती. मलबारच्या भागात त्याने बऱ्यापैकी हेर पेरले होते.
आज श्रीवर्धनला सावजी आणि नाईक भेटले होते. भवानी आईची कृपा आपल्यावर आहेच नाईक, म्हणून तर स्वराज्यासारखं महान राज्य या धर्तीवर उभं राहत आहे. 2-3 दिवसापूर्वी राजांनी मीर जुमलाची मोहीम नायकावर टाकली होती. तेव्हा पुरंदरवरून नाईक थेट श्रीवर्धनला आले होते. सावजीजवळ मीर जुमलाची काहीशी कुंडली होती, तीच नायकांना जाणून घ्यायची होती. नायकांनी चिलिमेला ओटापासून बाजूला सारत सावजीकडे पाहिले. त्याने आज चंदनाचा टिळा कपाळी लावला नव्हता. नायकाने ओठाच्या एका बाजूला ताण देत स्मित केले आणि सावजीच्या खांद्यावर थाप मारत ते म्हणाले, सावजी, 6 वर्षात एका आस्तिक संन्यासाचा नास्तिक मनुष्य कसा झाला? हे पाप माझ्या हातून तर घडलं नाही ना? हो नाईक, पाप केले तुम्ही, स्मित करत खेळकरपणे सावजी म्हणाला. अच्छा विठ्ठला, माफ कर रे बाबा, पंढरपुरातून तुझ्या भक्ताला मी इकडं घेऊन आलो. नाईकही हसले. काय फरक पडतो नाईक, पंढरपुरातून इकडं आलो तर? देव मंदिरात शोधत होतो, पण तुम्ही तर थेट देवाशीच भेट घालून दिलीत. आता तुम्हीच ठरवा तुम्ही काय केले, पाप की पुण्य. नायकांच्या हातातली चिलीम घेऊन एक झुरका मारत सावजी म्हणाला, म्हणजे देवधर्म पूर्णतः सोडला वाटतं? नायकाने विचारले. असं नाही, रस्त्यात कुठं देऊळ लागलं तर नमस्कार करतो, पण नशीब काय असतं हे जर कळलं तर नशिबाचा खेळ बदलण्यासाठी मंदिरात का जावं? सावजी म्हणाले. म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे? नायकाने विचारले. अहो, आपला देव छत्रपती शिवाजीराजे स्वतःचं नशीब कसं लिहितो हे नीट लक्षात आलं आहे. आता बघा ना, भविष्यात काय घडणार आहे याची अचूक चाहूल घेऊन त्याने भविष्यातलं त्यांचं आणि स्वराज्याचं नशीब लिहायला सुरुवात केली देखील. तो औरंगजेब अजून मुलतानमध्येच आहे. त्याला दक्षिणेत यायला अजून किती वेळ लागेल याची कल्पना नाही. त्याचं येणं न येणं अजून शहाजहानच्या हातात आहे. तर एक ना एक दिवस तो येणारच. सावजीचे बोलणे मध्येच खोडून काढत नाईक म्हणाले, हीच तर वेगळी गोष्ट आहे शिवरायांमध्ये. यादवानंतर महाराष्ट्रात कोणी हिंदू शासक उरलाच नव्हता. 500 वर्षानंतर हा सूर्य जमिनीवर अवतरला आहे. मग त्याची प्रखरता अजून वाढवण्यासाठी आपला खारीचा वाटा असला तरी तीच ईश्वर सेवा मानावी. संन्याशाचं हेच कर्तव्य असतं. नुसतं देवाचं नामस्मरण करून पंढरीची वारी करून संन्यासी राहण्यापेक्षा असं संन्यासी होऊन मला खूप आनंददायी वाटत आहे. हा, एका गोष्टीचं वाईट वाटतं आणि त्याचा रागही आहे तुमच्यावर. बोलता बोलता सावजी थांबला. नायकांच्या ओठावरील स्मित हळूहळू मंदावले. त्यांची नजर स्थिर झाली. उच्छ्वास सोडत त्यांनी नजर फिरवली. हातातील फुटाण्यांना कुस्करून पाण्यात टाकले. चमचमणाऱ्या माशाने त्यावर ताव मारला. दोन्ही तळवे झटकत ते सावजीजवळ आले. सावजी, ज्या गोष्टीचं तुम्हाला वाईट वाटत आहे त्या गोष्टीचं मला सुद्धा दुःख आहे, परंतु त्याला पर्याय नाही.
आज भारताच्या जमिनीवर बहुतांश इस्लामिक शासकच आहे, त्याकरता ते आवश्यक आहे. तुम्हालाच नाही तर प्रत्येक हेराला इस्लाम स्वीकारण्याचं नाटक करावं लागतंच. मी सुद्धा या परिस्थितीतून गेलो आहे. कशा प्रकारे मनाला सांभाळावं लागतं हे माहीत आहे मला. बाहेरच्या जगाशी लढता येऊ शकतं सावजी, परंतु अंतर्मनाशी लढणं अवघड कार्य असतं आणि हेराने त्याच्या अंतर्मनावर विजय मिळवलेला असतो, म्हणून तो त्याच्या कार्यात सिद्ध होऊ शकतो. सहस्र संख्याबळ असलेलं सैन्य जे कार्य करू शकत नाही तो एकटा हेर करतो. ही महानता इतक्या सहजासहजी कशी मिळणार? त्यासाठी त्याग तर करावाच लागणार ना. कित्येक वर्ष झाली मी बायको बोलता बोलता नाईक मध्येच थांबले. सावजीने नायकाच्या खांद्यावर हात ठेवला. जरी माझा परिवार नसला तरी तुमचं बलिदान मी समजू शकतो नाईक. परिवाराची काळजी नाही हो सावजी, त्यांना कशाचीच कमतरता नाही. राजांकडून अमाप धन मिळतं परिवाराला, नाईक म्हणाले. तर एक पिता आणि पती म्हणून सावजी पुढे बोलणार इतक्यात नाईक म्हणाले, तेही दुःख आता राहिलं नाही. सुरुवातीला झाला त्रास, पण आता स्वराज्याच्या विचारात इतका मग्न असतो की परिवाराच्या आठवणींना वेळ उरत नाही. घरच्यांना माहीत आहे तुम्ही? सावजीने मध्येच विचारले. नाही, आपल्या पथकाचा पहिला नियम तोच आहे ना, गुप्तता. मीच नियम मोडेन असं तुम्हाला वाटतं का? नाईक म्हणाले. तसं नाही, मी सहज विचारलं, कुतूहल तुम्हाला जाणून घेण्याचं. सावजी हसला. वातावरण हलकं करण्याचा त्याचा मनसुबा होता. सावजी स्मित करत पुन्हा बोलू लागला, माझा परिवार नाही, त्यामुळं माझं धन पंढरपूरच्या दानपेटीत जमा होतं. बरं, कामगिरीबद्दल काय? बहिर्जी नायकांनी आता विषय बदलला. वैयक्तिक संभाषण आता त्यांना इथेच थांबवायचे होते. तयारी झाली आहे नाईक. गेल्या 4 वर्षापासून आमची जुमलावर नजर आहे. मलबार भागात तो आधी व्यापार करायचा. सुरुवातीपासून पोर्तुगीजांशी त्यानं सख्य ठेवलं आहे. आधी कोचीनमधून व्यापार करत होता. हळूहळू दक्षिणेत पाय पसरत गेला. स्वतःचं सैन्य आहे, व्यापारी आहे म्हणून कोणीही शासक त्याचा शत्रू नाही. परंतु त्याची नजर कुतुबशाहीवर पडली आहे. आता तर ऐकले त्यानं कुतुबशाहीत वजीरपद मिळवलं आहे. सत्यता माहीत नाही. एका दगडात दोन शिकार करण्याचा त्याचा विचार आहे. काही दिवसापासून त्याच्या हालचाली बदललेल्या आहेत, म्हणून तुम्हाला तातडीनं कळवलं. त्याचे संदेशवाहक सतत मुलतानच्या फेऱ्या मारत आहेत आणि मुलतानमध्ये औरंगजेब आहे. नाईक म्हणाले. होय, बघूया जुमलाचे पंख किती फडफडतात ते, नाईक म्हणाले. क्षणभर त्यांनी सावजीच्या वाड्यावर नजर टाकली आणि पुन्हा बोलू लागले, चला वाड्यात बसून बोलू. दोघे वाड्याकडे जाऊ लागले. सावजीचा श्रीवर्धनमध्ये तलावाच्या समोर देवदारच्या फळ्यांपासून निर्मित छान वाडा होता.
सावजी श्रीवर्धनमध्ये एक सोनार म्हणून कार्य करत होता, पण ते फक्त नाटक होते, जगाच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी. नाईक झोपाळ्यावर जाऊन बसले. सावजी सुद्धा त्यांच्या मागून दिवाणखान्यात पोहोचला. झोपाळ्यासमोरील लाकडी खुर्चीवर बसत म्हणाला, जुमला पक्षी नाही आहे की त्याचे पंख कापू शकतो, तो विचारही करू नका. तो नुसता व्यापारी नाही तर स्वतःच एक सुलतान आहे. त्याची सत्ता दक्षिणेतील प्रत्येक राजा सरदारावर आहे. त्याची तिजोरी कुतुबशहाच्या दुप्पट आहे. त्याच्यापर्यंत पोहोचणं इतकं सोपं नाही. जसं आपण शहाजहानच्या महालात शिरून त्याला मारू शकत नाही, तसंच जुमलालाही संपवू शकत नाही. चतुर चंट चाणाक्ष आहे तो मीर जुमला. प्रयत्न तरी करू शकतो. तो मोठं काही कारस्थान रचण्याआधी आपण ते उद्ध्वस्त करू शकतो. अडकीत त्याने सुपारीचा तुकडा फोडून नायकाने तोंडात टाकला. होय, सावजी म्हणाला. सावजी, जुमलाची मोहीम आखण्यात आपण उशीर केला का? नाईक पुटपुटले. हो, पण इतकाही उशीर झाला नाही. जुमला आणि औरंगजेबाच्या मैत्रीला अजून प्रारंभच झाला आहे. तसंही त्या दोघांच्या मैत्रीचा वापर आपण स्वराज्य हितासाठी नक्कीच करू शकतो, सावजी म्हणाला. सावजीला काय म्हणायचं आहे ते नायकाने अचूक ओळखले होते. त्यांनी मान हलवत सावजीकडे पाहिले. स्मित करत नायकाने कानापर्यंत पसरलेल्या मिशावर ताव मारला. एक महिन्यानंतर श्रीवर्धनवरून नाईक एक महिन्यापूर्वीच निघाले होते. दक्षिण दिशेने विजापूरला वळसा घालून रायचूर मार्गाने कृष्णा नदीच्या किनाऱ्याने चालत ते आता कर्नूलला पोहोचले होते. त्यांना मच्छलीपुरम या बंदराला पोहोचायचे होते, कारण मच्छलीपुरम हे मीर जुमलाच्या व्यापाराचे केंद्र होते. नायकांसोबत 25 चाणाक्ष हेर होते. सावजीचे पट्टशिष्य ते सगळ्यांनी साधुवेश धारण केला होता. नाईक त्यांचे प्रमुख झाले होते. श्रीवर्धन पासून कर्नूलपर्यंत सगळ्यांनी पायी प्रवास केला होता. टप्प्याटप्प्याने मुक्काम घेत ते आले होते. या प्रवासात त्यांनी भविष्यात दक्षिणेच्या मोहिमा यशस्वी व्हाव्या यासाठी काही गुप्त स्थळेही बनवली होती. नाईक अजूनही गोवळकोंडा आणि मच्छलीपुरमपासून बरेच दूर होते. गोवळकोंडा किंवा मच्छलीपुरमबद्दल त्यांच्याकडे पुरेशी माहिती उपलब्ध नव्हती. त्यांनी गोवळकोंड्याला एक हेर स्थापित केला होता, परंतु कित्येक दिवसापासून त्याच्याशी नायकांचा संपर्क झाला नव्हता. त्यामागे नक्की कारण काय असावे हे एक मोठे प्रश्नचिन्ह नायकांच्या मनात घर करून होते. नाईक आणि त्यांच्या शिष्यांचा जथ्था आता कर्नूल जवळच्या घनघोर अरण्याच्या तोंडावर येऊन पोहोचला होता. त्यांना हे जंगल पार करूनच मच्छलीपुरमला जाता येणार होते, परंतु सूर्य अस्ताचले गेला होता. पुढची वाट खडतर होती. जंगलाने भयान रूप धारण केले होते. सर्वजण जंगलाच्या बाहेरच थांबले. तेथे मोठमोठ्या शिळा होत्या. नदी शांत आणि निखळपणे वाहत होती. तेव्हा नायकांच्या 25 शिष्यांपैकी एक कृष्णनाथ पुढे आला आणि म्हणाला, नाईक, हे अरण्य भयानक आहे, भीती वाटत नाही, परंतु आपण एक वेगळे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जात आहोत.
तर भलताच धोका का पत्करावा? आजची रात्र जंगलाबाहेरच तळ ठोकावा. सूर्योदय झाल्यावर जंगल पार करू. कृष्णनाथाच्या सल्ल्याला इतरांचेही समर्थन मिळाले. नायकाने मान हलवून हलकेच अनुमोदन दिले. खरे तर त्यांच्या मस्तिष्कात दुसराच विचार सुरू होता. त्यांना अपेक्षा होती की त्यांनी आधी पाठवलेल्या हेराने या जंगलात बहिर्जी पथकासाठी गुप्तस्थळ निर्माण केले असावे, परंतु त्या हेराशी काही केल्या संपर्क झालाच नव्हता. त्यामुळे आता ते स्थळ शोधणे फार कठीण होते. त्या हेराने विजापूरच्या आणि गोवळकोंड्याच्या सीमेनजीक असलेल्या गुप्तस्थळी 2 वर्षापूर्वी हजेरी लावली नव्हती. प्रत्येक हेर 2-3 महिन्यातून जवळच्या गुप्तस्थळी जाऊन हजेरी देत असे. सांकेतिक भाषेत तेथे एखादा संदेश सोडत असे. परंतु गोवळकोंड्याच्या त्या हेराने असे काही केले नव्हते. जर त्याच्याशी संपर्क झाला असता तर आज नायकांचे कार्य बऱ्यापैकी सोपे झाले असते. बाकीच्या शिष्यांनी अग्नी पेटवला आणि लगेच चूल मांडली. नाईक नदीकाठच्या दगडावर जाऊन बसले होते. जी कामगिरी घेऊन ते आले होते ती इतकी सहज नव्हती हेही ते जाणून होते. ती पूर्ण कशी करावी, मीर जुमलाची नाळ कशी पकडावी, त्याच्या शक्तीची शहानिशा केल्याशिवाय ते कोणतीही योजना आखू शकत नव्हते. त्याने पाय पाण्यात टाकले. दिवसभर चालून दमलेली पावले थंड पाण्याच्या स्पर्शाने सुकावली होती. पाण्यापर्यंत वाकून त्यांनी ओंजळीने पाणी चेहऱ्यावर मारले. थंड पाण्यात बुडवलेला हात त्यांनी केसामधून फिरवला. पाठीवरील उपरणे काढून त्यांनी पाण्यात बुडवून पेले आणि डोक्याभोवती बांधले. त्यांच्या मस्तिष्काची उष्मा काही अंशी मंदावली होती. तेवढ्यात कृष्णनाथ त्यांच्या जवळच्या खडकावर येऊन बसला. नाईक, कसल्या विचारात आहात? नायकांनी कृष्णनाथाच्या चेहऱ्यावर दृष्टी टाकली. तेव्हा कृष्णनाथ विनम्रपणे म्हणाला, मी माझं स्थान जाणून आहे. तुम्ही हेर खात्याचे नायक आहात. तुम्हाला असा प्रश्न विचारण्याचा अधिकार फक्त राजांचा आहे. परंतु या मोहिमेबद्दल काही अडचण असेल तर नक्की मला सांगा. अर्थात आज्ञा द्या. मी या मोहिमेबद्दल खूप जास्त उत्सुक आहे. नायकांनी कृष्णनाथाच्या नम्रतेवर स्मित केले. नाईक कसल्या तरी विचारात एकटेच बसून असल्याचे कृष्णनाथाला पाहवले नव्हते, म्हणून त्याने नायकांना प्रश्न विचारला होता. मनात काही प्रश्न आला तर तो निसंकोच मला विचारावा. आम्हीही शिवबांना प्रश्न विचारतो, ठामपणे आपले मत मांडतो. एखादं मत न पटल्यास विरोधही करतो. हेच तर स्वराज्य आहे. आपल्या नेत्याला प्रश्न विचारणं आदिलशाहीत, मोगलाईत वर्जित आहे, स्वराज्यात नाही. नायकांच्या बोलण्याने कृष्णनाथाच्या मनावरील दडपण क्षणात कमी झाले होते. तो आता पुढे बोलू लागला. आता पुढची मोहीम कशी असेल? मोठा अवधी लागणार आहे. आधी तर आपल्याला आपलं गुप्तस्थळ निर्माण करावं लागेल, तेही ह्या जंगलात.
मी 2 वर्षापूर्वी ठरवलं होतं या जंगलात गुप्त स्थळाची निर्मिती करावी. गोवळकोंडा आणि दक्षिणेवर नजर ठेवायला हे ठिकाण योग्य आहे. परंतु ज्याच्यावर ही जबाबदारी दिली होती त्याचा काही थांगपत्ता नाही. त्यामुळे थोडा अस्वस्थ झालो आहे. जर त्याला जीवाचं बलिदान द्यावं लागलं असेल तर हेही दुःख आहे. असं असेल तर ईश्वर त्याच्या आत्म्यास शांती देवो, नाईक शांत स्वरात म्हणाले. नाईक, जर कुतुबशहाच्या दरबारात आपला हेर पकडला गेला असेल तर नक्कीच आपण सावध पावलं उचलायला हवेत, कृष्णा म्हणाला. तो पकडला गेला असल्याची शक्यता मला वाटत नाही, कारण मी त्या हेराला वैयक्तिकरित्या ओळखून होतो. कुशाग्र बुद्धीचा धनी होता तो रामोजी. रामोजी? कृष्णाने विचारले. होय, पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या धनगरवाडीतला रामोजी धनगर. हिंस्र पशूंशी दोन हात करण्याची त्याची ताकद होती. मग असं काय घडलं असेल की त्याचा संपर्क बहिर्जी पथकाशी तुटला? हा प्रश्न कित्येक दिवसापासून मला पडत आहे, परंतु आता आलोच आहोत तर त्या प्रश्नाचंही उत्तर मिळवूच, नाईक खोल श्वास घेऊन सोडत म्हणाले. एखाद्या व्याधीनं आजारी पडून त्याचा मृत्यू झालेला असू शकतो, कृष्णाने शक्यता वर्तवली. असे नसेल कदाचित. त्याने त्याच्या व्याधीबद्दल निश्चितच पथकाला माहिती पुरवली असती. त्याचा मृत्यू नक्कीच अकस्मात झाला असावा, परंतु मृत्यू आधी त्यानं गुप्त स्थळाची निर्मिती केली असावी. एखादी गुफा किंवा भुयार, नाईक म्हणाले. कृष्णनाथ पुढे काही बोलण्यासाठी नायकांकडे वळला. इतक्यात कुठून तरी एक तीर येऊन कृष्णनाथाच्या दंडात घुसला. खरे तर त्या तीराचा वेध कृष्णाचे काळीज होतं, परंतु वळल्यामुळे तो चुकला होता. कृष्णाने बेंबीपासून कणत तीर दंडातून काढला. नाईक खडका अडवा म्हणत तो नायकांच्या समोर उभा राहिला. सगळे साथीदार आता सावध झाले होते. सगळ्यांनी हातातले त्रिशूळ सज्ज केले होते. आजूबाजूला पाहत होते. तो तीर जंगलातून आला होता. नायकांची नजर कृष्णाच्या दंडातून निघालेल्या बाणावर गेली. त्याची बनावट निराळीच होती. तो बाण कोणत्या धातूपासून निर्मित नव्हता. तो एखाद्या विशिष्ट प्रकारच्या वृक्षाच्या बारीक शाखेपासून बनवला होता. टोक अणकुचीदार होते. बाणाच्या दुसऱ्या बाजूला कोणत्या तरी पक्ष्यांची दोन पिसे लावली होती. कदाचित बाण एका रेषेत पुढे जाण्यासाठी हे तंत्रज्ञान असावे. नाईक, तुम्ही हळूहळू सगळ्यांच्या मागे जा. आम्ही एक एक जण पुढे जाऊन बघू, कृष्णा म्हणाला. हो नाईक, एक 20 वर्षाचा युवक सदाभाऊ नायकांच्या पुढे येऊन म्हणाला. नायकांना आता दोघांनी झाकले होते. मला वाटतं कोणीतरी पहारेकरी असावा. कदाचित तो एकटाच असावा, कारण एक बाण सोडल्यानंतर पुन्हा त्यानं हल्ला केला नाही, कृष्णा म्हणाला. पहारेकरी नाही आहे, bahirji naik निश्चयी स्वरात म्हणाले. मग? सदाभाऊने विचारले. जंगलातला वनवासी आहे, एकटा नसेलच. आपलं एक चुकीचं पाऊल आपल्या सगळ्यांचा जीव घेऊ शकतं, नाईक म्हणाले. आपण त्या वनवासींची समजूत काढू. आपण त्यांना धोका पोहोचवण्यासाठी आलेलो नाही.
हे त्यांना सांगू. कृष्णा म्हणाला, अगदी बरोबर, आपण हेच करायला हवं, पण ते आपली भाषा जाणत नाहीत, त्यांच्याशी संभाषण करणं अवघड आहे. नाईक म्हणाले, आपण येथून हळूच माघार घ्यावी, हाच पर्याय योग्य आहे. सदाभाऊ म्हणाला, ठीक आहे, सगळ्यांनी हळूहळू मागच्या पावलांनी चला. नाईकांनी आज्ञा दिली. सगळे हेर मागे पावलं टाकत हळूहळू मागे जाऊ लागले. इतक्यात एकाच वेळी दोन तीर आले. एक तीर सदाभाऊच्या कानाच्या वर स्पर्शून गेला आणि दुसऱ्या बाणाने एका हेराच्या छातीचा वेध घेतला. तो हेर आर्त किंचाळत धडकन जमिनीवर पडला. क्षणात त्या बिचाऱ्याच्या शुभ्र कपड्यांचा रंग लालसर झाला. नायकाने त्या हेराकडे पाहिले. तो तडफडत होता. इतक्यात कृष्णाही जमिनीवर कोसळला. त्याला आता बाण लागला नव्हता, परंतु आधी लागलेल्या बाणाच्या विषाने प्रभाव दाखवणे सुरू केले होते. नाईक वाटतं बाणांना विष लावला आहे. कानाच्या वर बाणाने केलेल्या जखमेवर हात ठेवत सदाभाऊ म्हणाला. सदाभाऊ जाणून चुकला होता की आता त्याच्या शरीरावरही काही वेळात विष प्रभाव दाखवणार. त्याने एका हेराच्या हातातून त्रिशूल घेतले आणि पुढे चालू लागला. मी मरणार तर आहेच नाईक, पण यांना मारून मरणार. सदाभाऊ पुढे येताच वेगाने बाण त्याच्या अंगावर येऊ लागले. सदाभाऊ हे एका हाताने वेगाने त्रिशूळ गोलाकार फिरवू लागला. त्या त्रिशूलाचा वेग इतका होता की त्याच्या अंगावर येणारे सगळे बाण त्या त्रिशूलावर आपटून जमिनीवर पडत होते.